एकदा शंकर पार्वती पृथ्वी प्रदक्षिणा करायची म्हणून आपले वाहन नंदीला घेऊन निघाले. शंकर महादेव भगवान आपल्याच ध्यानाच्या तंद्रीमध्ये मग्न होते. पार्वती देवी कुतूहलाने इकडे तिकडे सगळीकडे नजर फिरवत होती व ही पृथ्वी आपल्या महादेवानं किती सुंदर बनवली आहे हे पाहत होती. नंदी विमान आकाशातून भ्रमण करत होते. पृथ्वीवरील नागमोडी वळणे घेत वाहणाऱ्या नद्या, हिरवीगार वनराई, त्यात विविध रंगाची फुले, नाजूक कळ्या, त्यावर भ्रमर करीत असलेले विहार, मधूनच त्या फुलांचा येत असलेला सुगंध, विविध पक्ष्यांचा किलबिलाट, गोजीरवाणी हरिणे. पार्वती माता अगदी तन्मयतेनं हे सर्व पाहण्यात हरकून गेली होती. विमान असेच पुढे चालले होते. एका सुनसान रस्त्यावरनं एक मानवी प्राणी उमा मातेला एकटाच रस्त्यानं जाताना दिसला. तो आपल्याच तंद्रीत चालला होता. मधूनच काहीतरी विचित्र हावभाव करायचे, डोक्याला हात लावायचा, कुठे पायाने दगडांना लाथाडायचे. उमा मातेला हे सगळं विचित्र वाटलं. त्या मानवाने उमा मातेला विचारात पाडले होते. ही दुनिया किती सुंदर, उल्हासदायी, प्रसन्न, नित्य नवी नूतन वाटत आहे आणि हा प्राणी असा का वागतोय याचं मातेला खूप आश्चर्य वाटलं. पार्वती मातेनं त्याच्या मनात चाललेल्या घालमेलीचा अंदाज घेतला तेव्हा उमा मातेला कळून आले की हा मानव प्राणी दारिद्र्यानं गांजलेला आहे. स्वतःच्या परिस्थितीला तो दोष देत आहे. आपल्याशी का सगळेच असे वागत आहेत ह्यामुळे तो स्वतःलाच दोषी समजत आहे. माझी लायकी असूनही लायकी नसलेले लोक आपल्या पुढे जात आहेत व आपण तसेच मागे राहत आहोत अशी त्याची मनधारणा झालेली होती. आपल्याकडे पुष्कळ धन असेल तर ह्या धनाने आपण किती सुखी आनंदात राहिलो असतो ह्याचे तो तर्क करत होता. आपली बायको मुलं आपले ऐकत नाहीत, मी किती कर्म अभागी आहे असे मनातल्या मनात पुटपुटत तो एकटाच स्वतःच्या दैवाला दोष देत चालला होता. उमा मातेला त्याचं हे दुःख जाणून खूप दुःख वाटलं. त्यांची ही अवस्था उमा मातेच्याही मनाला लागून गेली. माता विचार करू लागली, आपल्या महादेवाने इतकी चांगली सृष्टीची निर्मिती केली आहे, मग हा अन्याय ह्या भोळ्या भाबड्या मानवावर का बरं देवादिदेवाने केलाय? हा अन्याय आहे. ह्या मानवाला आपण न्याय मिळवून दिलाच पाहिजे. उमा मातेनं महादेवांना तात्काळ विमान अंतराळात थांबवायला सांगितलं व शंकर देवाला ध्यानाच्या तंद्रीतून हलवून जागे केलं. उमा माता महादेवाला म्हणाल्या, स्वामी, आपण सर्व सृष्टीचे कुशल मंगल पाहता, मग ह्या मानव प्राण्याची व्यथा तुम्हाला कळत कशी नाही? तुम्हाला कळाली कशी नाही? महादेवानं अर्धवट डोळे उघडून उत्तर दिलं, उमा, तू ह्या मानवाकडे लक्ष देऊ नकोस. अन्य काही पृथ्वीचे नयन मनोहर स्थळ आहेत, ती तू बघ.
उमा मातेला हा तिचा अपमान वाटला. त्या उसळून म्हणाल्या, देवा, तुम्ही माझा मनोभंग करताय. तापलेले वातावरण महादेवांच्या लक्षात आलं व देव सबुरीने बोलले, हे उमादेवी, मानव प्राणी हा असाच आहे, तू तिकडे लक्ष देऊ नकोस. झाले जे व्हायचे नको तेच झाले. महादेव ऐकत नाहीत म्हणून नेहमीप्रमाणे उमामाता लगेच रुसल्या. म्हणाल्या, नाही, त्या मानवावर दया करा, त्याला संधी द्या, त्याचाही योग्यता आहे. महादेवाने उमामाता रुसल्यामुळे कपाळाला हात लावला. तरीही सबुरीनं बोलले, अगं उमे, रुसू नको, फुगू नको, हा सृष्टी नियम आहे. तुला त्या मानवाच्या खोडी माहीत नाहीत, तू ऐक, चल आपण पुढे जाऊयात. उमामाता तर आता चिडल्याच. त्या मानव प्राण्याचे तुम्ही हित करा, नाहीतर मी तुमच्याशी अबोला धरणार, इथून हलणार नाही. उमामातेचा हट्टीपणा व अबोला महादेवांना नवीन नव्हता. तिचा रुद्रावतार ही त्यांना चांगलाच माहीत होता. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन देवानं थोडं नमतं घेतलं व म्हणाले, हे उमे, हा मानव कर्मभ्रष्ट आहे, आळशी आहे, ह्याची दुसऱ्याच्या पैशावरती आशा आहे. हा नीतीने वागत नाही, हा लालची आहे, ह्याला विनाकष्ट सर्व काही पाहिजे आहे, ह्याला झटपट श्रीमंत व्हायचं आहे. हा स्वतःच्या मुलाबाळांची हेळसांड करतो, हा आई वडिलांनाही माघारी उलटे बोलतो, हा थोर मोठ्यांचा चार चौघात पाणउतारा करतो, हा अनेक दोषाने भरलेला आहे. उमामातेने डोळ्यानेच पाहिले व ओठ फिसकाडत आपली नापसंती व्यक्त केली. महादेवाचाही नाविलाज झाला. म्हणाला, उमे, स्वतः मला सुद्धा या सृष्टीच्या नियमात फेरफार फेरबदल करण्याचा अधिकार नाही. हे देवी, भूतलावरील प्रत्येक गोष्ट ही पूर्वक्रमाने बाधित असते, परंतु तू हट्ट धरला आहेस तर बघ, हा मानव प्राणी किती खोडील आहे व कसा आपल्या बचावासाठी अनेक कारणे शोधित असतो. उमामाता तिरक्या नजरेनं अजूनही देवाकडे पाहतच होत्या. महादेव म्हणाले, उमा, तुझ्या समाधानासाठी मी त्या मानवाचे हित करण्याचा प्रयत्न करतो, परंतु तू बघशीलच, तो मानव त्या लायकीचा नाही. त्या मानवाचे कल्याण होणार ह्या विचारानं उमामाता मनातल्या मनात आनंदित झाल्या. इकडे तो मानव प्राणी आपल्या स्थितीला दोष देत असाच चालला होता. तो ज्या रस्त्याने चालला होता त्या रस्त्याने महादेवाने उमा मातेला सांगून एक अमूल्य रत्न, सोने, हिरे, मानके यांनी भरलेली थैली ठेवली व उमा मातेला खुणावले की बघ आता. पुढे रस्ता सरळ दिसत होता व खड्डे खुड्डेही काही नव्हते. आधीच तो माणूस नाकाम नाकर्ता होता, त्यातच त्याला विपरीत बुद्धी सुचली. त्याला वाटले या सरळ रस्त्यावरनं आपण किती लांब डोळे बंद करून जाऊ शकतो ते बघूयात. त्याने डोळे बंद केले व चालू लागला. चालता चालता धनाने भरलेली थैली जवळ आली, तरीही तो डोळे बंद करूनच चालला. खूप अंतर तो चालून गेला व धनाची थैली मागेच राहिली. दैवाने आले होते परंतु कर्माने घालवले.
इकडे उमामातेचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. उमामातेच्या खांद्यावर हात ठेवत महादेव म्हणाले, देवी उमे, कुठल्याही जीवाचे अस्तित्व हे त्याच्या कर्मावर अवलंबून असतं. तुला ज्या मानवाचा कळवळा आला त्यात त्याच्या पूर्वकर्माचा वाटा खूप आहे. हाच मानव जर सुरुवातीपासून सतत कार्यरत राहिला असता, दुसऱ्याच्या धनाकडे लोभाने, दुसऱ्याच्या पत्नी मुलांकडे असूयेने, दुसऱ्यावरती टीका टिप्पणी करत बसला नसता तर ही वेळ त्याच्यावरती आली नसती. प्रत्येकाचं आयुष्य हे असंच कालचक्रात कर्मगतीमुळे बद्ध झालेलं आहे व त्यामुळेच ते संतुलितही झालेलं आहे. या विश्वाचा जरी मी निर्माता असलो तरी मी निमित्त मात्र आहे. ही संपूर्ण सृष्टी ही कर्माधीन आहे. मानवाने सतत कर्म करत राहावे. कर्म करत राहिल्याने मनात दुसरे कुठलेही अविचार येत नाहीत व दुःखदायक परिस्थिती ओढवत नाही. उमा, तुझ्या मानवासाठी चिंता करत होतीस तसा तोही वाईट नाही. पुढे जाऊन त्याला कर्माचे महत्त्व कळणार आहे. स्वाभिमान व स्वावलंबन ह्याची त्याला जाणीव झाली की तो स्वतः आपल्याला कार्यात गुंतवून घेणार आहे. तू काळजी करू नकोस, मी त्याचं सुयश चिंतितो. महादेवाच्या ह्या आश्वासक उत्तराने उमामातेचे समाधान झाले व त्या प्रसन्न मनाने पुढे विमानाने पृथ्वी प्रदक्षिणा घेऊन निघून गेले. पृथ्वी प्रदक्षिणा करत पुढे काही अंतर गेल्यावरती उमामातेनं शंकरदेवाला प्रश्न केला, स्वामी, परंतु जे अधिक इमानदार कष्टाळू असतात त्यांचं आयुष्य कसं काय असतं? शंकर भगवान उत्तरले, हे उमा, जे इमानदार व कष्टाळू असतात त्यांच्यामध्ये कधी हाव, मत्सर, द्वेष, भावना, तिरस्कार, लोभ, आळस हे गुण नसतात. त्यांना संकटे जरी आली तरी ते डगमगत नाहीत. आपल्या सचोटीनं, सात्विकपणानं, आत्मविश्वासावरती, आपण दिलेल्या शब्दावरती ते कायम असतात. त्यांना आपत्ती, संकटे, विघ्न आली तरी ते त्यांचा धैर्याने सामना करतात. भविष्याचा अंदाज घेऊन ते लोक साधेपणाने व शिस्तीने आपले आयुष्य जगत असतात. म्हणून हे उमादेवी, इमानदार व कष्टाळू लोक हे खूप समजदार, उदार व दुसऱ्यांना सतत मदत करणारे असतात. हे सच्चे असल्यामुळे ते कुठल्याही गोष्टीला भीत नाहीत. त्यामुळे हे लोक छोट्याशा गोष्टीतही समाधानाने राहतात, आनंद मानून घेतात व दुसऱ्याचाही आनंद देतात. अशा लोकांच्यावर विश्वास ठेवणारे लोक खूप असतात. हे उमे, कधी कधी ह्या लोकांना त्यांच्या इमानदारीचे व कष्टाचे चीज झाले नाही असा संभ्रम निर्माण होतो. परंतु जे लोक आपली सचोटी, आपल्या मेहनतीवरील विश्वास कायम ठेवतात व सतत कार्यरत राहतात, अन्य प्रलोभने, व्यसने, वाईट संगतीपासून दूर राहतात, त्यांच्याकडे सतत लक्ष्मी, सरस्वती ह्या देवता सदा वास करत असतात. त्यामुळे हे भूलोकात व परलोकातही श्रेष्ठ आहेत. भगवान शंकराच्या उत्तराने माता पार्वतीचं समाधान झालं.